अनेक वर्षानंतर माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण आणि खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांचे मनोमिलन झाले. एकमेकाचे कट्टर राजकीय विरोधक म्हणून संपूर्ण महाराष्ट्राला परिचित असलेले माजी मुख्यमंत्री खासदार अशोक चव्हाण आणि खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांचं सध्या मनोमिलन झालं आहे. माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी काँग्रेस सोडून भाजपमध्ये कमळ हाती घेतल्याने त्यामुळे नांदेड जिल्ह्यातील राजकीय परिस्थिती पूर्णतः बदलली आहे. अशोक चव्हाण आणि प्रताप पाटील चिखलीकर हे सध्या एकत्रित बैठका घेऊन नांदेड जिल्ह्यात कमळ कसे फुलवावे यावर लक्ष केंद्रित करीत आहे. आज अशोक चव्हाण यांनी भाजपच्या आजी माजी आमदार, खासदार आणि पदाधिकाऱ्यांची बैठक बोलावली होती. सर्वांमध्ये समन्वय राहावा आणि येणाऱ्या लोकसभेत नांदेडमधून भाजपचा उमेदवार कसा निवडून येईल यावर आपले आम्ही सर्वजण मिळून काम करणार असल्याचे प्रतिक्रिया माजी मुख्यमंत्री खासदार अशोक चव्हाण आणि खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी दिली.
मी आणि गोपछेडे आम्हा दोघांचीही राज्यसभेवर निवड झाल्यानंतर आणि मी भाजपामध्ये प्रवेश घेतल्यानंतर मी सर्वांना या ठिकाणी सन्माननीय खासदार प्रतापरावजी, गोपछेडेजी आणि भाजपामधले सर्व माजी खासदार, माजी मंत्री, विद्यमान आमदार या सगळ्यांना मी चहाकरता निमंत्रित केलं होतं. एक समन्वयाचं वातावरण जिल्ह्यामध्ये अधिक निर्माण व्हावं आहेच, समन्वय आहे तर आम्ही एकाच पक्षामध्ये आता आहोत आणि त्यामुळे कुठलाही वादविवाद राहिलेला नाही. जो काही आधी होता तो प्युअरली पक्षीय भूमिका घेऊन वेगवेगळे व्यासपीठं होती, तो विषय आता राहिलेला नाही. एकाच पक्षात आल्यानंतर येणारी लोकसभेची निवडणूक अतिशय महत्त्वपूर्ण आहे आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही सर्वांनी एकोप्याने कामाला लागायचं आहे. या हेतूनेच आजची साधकबाधक चर्चा या ठिकाणी झालेली आहे. हा पुढच्या महिन्यात निवडणुकीची घोषणा होणं अपेक्षित आहे आणि त्या अनुषंगाने निवडणुकीच्या तयारीच्या संदर्भामध्ये पूर्वचर्चा झालेली आहे. सन्माननीय पंतप्रधानांचं आगमन 28 तारखेला आहे, त्या अनुषंगाने साधकबाधक चर्चाही झालेली आहे आणि जिल्ह्यामधल्या जबाबदाऱ्या, बूथ कमिट्या आणि अन्य ठीक या सगळ्या राजकीय गोष्टीवर एक साधारण चर्चा या ठिकाणी झालेली आहे. वाद कधीच नव्हता ना, पक्ष होता, माझा कोण काय आहे, त्यांचाही नसावा, काही अडचण नाही. नाही, विधानसभेला वेळ आहे अजून, विधानसभेची चर्चा आज कशाला, आज पहिल्यांदा लोकसभेचा विषय. हां बोला.
चव्हाण साहेब, आपण काँग्रेसमधून गेल्यानंतर आता काय वाटतं की काँग्रेस लोकसभेमध्ये आपल्याला टफ देईल?
असे कुठली निवडणूक हे आव्हान म्हणूनच मी त्या गोष्टीकडे पाहतो. निवडणूक कुठली सोपी मी समजत नाही आणि आम्ही निवडणुकीला जोरदारपणे तयारी करून भाजपाचा उमेदवार या ठिकाणी निवडून येईल ही आमची सर्वांची प्रयत्न राहणार आहे.
अजून भरपूर वेळ आहे, विधानसभेला वेळ अजून, नंतर बोलू आपण.
साहेब, 55 नगरसेवकांचा प्रवेश झाला आणि आणखीन येणार आहे.
आज काँग्रेसमधले 55 नगरसेवक निवृत्त, जे आता माजी नगरसेवक म्हणेन मी, कारण त्याची मुदत संपलेली आहे, त्यांनी माझी आज भेट घेतली आणि भाजपामध्ये त्यांनी रितसर आज प्रवेश केलेला आहे. त्या सर्वांचं मी स्वागत केलेलं आहे.
काँग्रेसच्या 3 आमदारांची काय भूमिका आहे? ते म्हणतात की आम्ही जनतेत जाऊन मग विचारू, मग साहेबांकडे जाऊ.
तर ठीक आहे ना, असं आहे प्रत्येकाच्या आपापल्या मतदारसंघातली जी काही परिस्थिती असते त्या अनुषंगाने प्रत्येक मुळे विचार करतोच ना की बाबा मी कुठे गेलं पाहिजे, मतदारांना मान्य होईल न, असे अनेक विषय. एवढं सोपं निर्णय घेणं एवढं सोपं नाही आहे. त्यामुळे ते जे निर्णय घेतील हा त्यांचा निर्णय जो काय घेतील ते त्याच्यावर अवलंबून राहील.
तुम्हाला भाजपमध्ये आणण्यासाठी अमरभाऊंचा किती वाटा आहे? तुम्हाला भाजपमध्ये?
ते त्यांना विचारा.
सर, हिंदी येणार येणार नाही, बाकी तुमच्यासोबत झालेलं आहे.
नाही, मला जे वाटत होतं की अशोकरावजी चव्हाण भारतीय जनता पक्षामध्ये येतील ते मी बोलत गेलो आणि ती गोष्ट खरी झाली. ते भारतीय जनता पक्षामध्ये आले. भारतीय जनता पक्षामध्ये त्यांनी जेव्हा प्रवेश केला तेव्हा देखील मी स्वागताला तिथं होतो. आणि सर्वात आनंदाची गोष्ट अशी आहे की ज्यांनी पक्षाच्या कुशीमध्ये अतिशय महत्त्वाचं काम केलं ते डॉक्टर अजितजी गोपछडे यांच्यासोबत अशोकरावजी आणि दोघांनाही राज्यसभेवर पक्षाने उमेदवारी दिली. दोघंही बिनविरोध निवडून आले आणि आपण बघितलं की दोघांचंही काल नांदेडमध्ये आगमन झाल्यावर दोघांचंही मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी स्वागत झालेलं आहे. आणि आजची जी बैठक होती ते अशोकरावजी चव्हाण यांनी बोलवलेली होती. सर्वांमध्ये समन्वय असावा अशा पद्धतीची भावना त्यांनी व्यक्त केली आणि त्या पद्धतीनं त्यांनी पक्षात आल्याच्या नंतर तो काही विषय शिल्लक राहिलेला नाही, त्यामुळे सर्वांनी समन्वयाने काम करावं ठरलं.
आपण अनेक वेळा सार्वजनिकरित्या म्हटलात की अशोक चव्हाण भाजपात येणारच आहेत, परंतु अशोक चव्हाण जरी आले तर पुढचा लोकसभेचा उमेदवार मीच आहे. तर मग आता लोकसभेचा उमेदवार कोण असणार?
आता लोकसभेचा उमेदवार पक्षश्रेष्ठी ठरवेल आणि पक्षश्रेष्ठींनी जो उमेदवार देईल तो भारतीय जनता पक्षाचा उमेदवार 100% इथून निवडून येईल.